चॅरिटेबल ट्रस्ट पुरस्कृत. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम दहा हजार आभाळमाया मित्रमंडळ पुरस्कृत. डी डी देवेंद्र इंदळेकर. यावेळी बॉडी लँग्वेज पद्धतीचा चेंडू, अर्थात चेंडू अंगावरती स्पर्श होताना दिसतोय. निर्धाव चेंडू गणला जातोय तो देवेंद्र हिंद्रेकरच्या गोलंदाजीवरती. Left arm over the wicket हा मारा असेल. दुसरा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू टोलवला जातोय. डीप स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये घोषित स्वरूपाची एकेरी धाव. एकेरी धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय तो नाममात्र सात धावा. यावेळी स्लॉगस्वीप आडव्या बॅटने चेंडू टोलवला जातोय. पंचांचा इशारा येतोय. खणखणीत चौकार पाहायला मिळतोय तो प्रवीण मिसाळ याच्या बॅटमधनं. चौकाराच्या सहाय्याने सांघिक धावसंख्या दशकाचा उंबरठा ओलांडताना दिसतंय. अकरा बिनबाद धावफलकावरती. एक पॉईंट तीन षटकांचा खेळ हा समाप्त होताना दिसतोय आणि धावफलक पाहायला मिळतोय अकरा. षटक क्रमांक दुसरं, निर्धारित चार षटकांचा सामना पाहायला मिळतोय. मात्र मैदानावरती दुसऱ्या षटकाचा खेळ हा सुकळवाड क्रिकेट संघाकडनं. यावेळी देवेंद्र हिंद्रेकरकडनं खांद्याचा वापर केला गेला. आखूड टप्प्याचा चेंडू होता, मात्र चेंडू हुलकावणी देतोय प्रवीण मिसळला. चेंडू निर्धाव गणला जातोय तो देवेंद्र हिंद्रेकर याच्या गोलंदाजीवरती. आखूड टप्प्याचा चेंडू, सलग दुसरा चेंडू निर्धाव आपल्याला पाहायला मिळतोय. स्पर्धेमध्ये आपण चषक पाहतोय. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, त्याचप्रमाणे series, best batsman, best bowler, best fielder आणि हे सर्व ट्रॉफी, सर्व चषक प्रायोजित केले आहेत ते चौके गावचे सुपुत्र उद्योजक सन्मान श्री बिजेंद्र गावडे यांच्याकडनं. दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होताना दिसतोय. प्रारंभीची दोन षटकं, अकरा धावा बिनबाद धावफलकावरती. गुणप्रभा जशी रोसून बसावी तसा केविलवाना नाजूक धावफलक पाहायला मिळतोय तो आराध्य स्पोर्ट Kumbharmath क्रिकेट संघाचा. अजूनही दोन षटकांचा खेळ बाकी असेल. गोलंदाजीमध्ये बदल होताना दिसतोय. गोलंदाजीसाठी Bramhanadev Sukalwad क्रिकेट संघाकडनं पार्थ हा गोलंदाज यावेळी सज्ज होताना दिसतोय तो पंचांच्या उजव्या साईडने. राईट आर्म राऊंड विकेट, गती नव्हती या चेंडूवरती. अर्थात ही लढत पाहिली तर एक औपचारिक लढत, कारण दोन्ही संघांना विजय संपादन केल्यानंतर काही फायदा होणार नाही. मात्र जाता जाता एखाद्या संघाचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल या विजयाने, कारण या अगोदरच्या दोन सामने चौके क्रिकेट संघ आपल्यामध्ये खिशामध्ये टाकतोय, म्हणजे पुढील फेरीत मजल मारतोय तो या गटामधून.
किती?
<laughs>
मग करायचो नाही, थांब वाईट थांब तू.
पार्थ यावेळी सज्ज होताना दिसतोय. डाव्या यष्टीवरचा चेंडू हलक्या हाताने चेंडू स्टिअर केला जातोय. एकेरी धाव निघेल तुषार वाटेगावकरसाठी. एकेरी धावसंख्येने धाव फलक पुढे सरकताना दिसतोय.
बारा.
बारा धावा, बिनबाद बारा धावा. स्पर्धेचं लाईव्ह प्रेक्षेपण आपण पाहतोय Sindhudurg tennis cricket dot in आणि याचं प्रायोजक स्वीकारले ते सन्मान श्री प्रवीणजी मिडबावकर.
रिटायर.
फलंदाज रिटायर्ड होतोय तुषार वाटेगावकर, तर नवीन फलंदाज त्याच्या जागी विकी गोवेकर हा मैदानात पावले टाकताना दिसतोय. विकास गोवेकर.
घे रे घे.
कोण रिटायर कोण झालं तो?
अठ्ठ्याण्णव चौतीस सदुसष्ट नव्याण्णव शहाण्णव.
मधल्या यष्टीवरचा चेंडू चेंडू चकवा देतोय यष्टीरक्षक समीरला.
स्कोरर गो
त्यानंतर
थांब.
घोषित स्वरूपाची एकेरी धाव ही प्राप्त होताना दिसतंय ती Kumbharmath क्रिकेट संघाला. एकेरी धावसंख्येने बिनबाद तेरा, दोन पॉईंट तीन षटकांचा खेळ हा समाप्त आतापर्यंत. यावेळी बॅटची किनार विकास गोवेकरला माघारी परतावं लागेल. गडी बाद होतोय ब्राह्मण आराध्य स्पोर्ट Kumbharmath क्रिकेट संघाचा तो विकास गोवेकर याच्या स्वरूपात.
बॉल किती आहे? पाच बॉल झाले. पाच बॉल.
शेवटचा एक चेंडू शिल्लक पार्थ याच्या गोलंदाजीमधील.
हा तू कोण?
हॅलो, तो काली येतोय काय?
तुषार.
नाही, तुषार नाही, काय नाव माहिती.
तुषार विचार.
मरतलो तो माझ्या आधी इलो.
पाटील तुषारच दिसतो.
बॅट्समनने
काली सांग जरा सामनावीर काढू त्या आधीच्या मॅचचो.
यावेळी उजव्या यष्टीवरचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न प्रयत्न यावेळी फसला जातोय. चेंडू निर्धाव गणला जातोय. तुषार नवीन फलंदाज मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. तीन षटकं अठरा चेंडूंचा खेळ समाप्त. तेरा अवघ्या धावा एका गड्याच्या मोबदल्यात.
कोण बॉलर कोण?
नादोस काय त्याचं नाव काय?
नांदोसकरच घातला.
नांदुसकर शेवटचं षटक हाताळण्यासाठी सज्ज. यावेळी आखूड टप्प्याचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला, मात्र प्रयत्न असफल ठरताना दिसतोय. चेंडू निर्धाव गणला जातोय.
याच्यानंतर मॅच कोणाची आहे?
यश बापरवाले आणि बाबा होता. थांबा थांबा.
डाव्या यष्टीवरचा चेंडू एकेरी धाव निघेल. एकेरी धाव संख्येने लेगबाईचा इशारा येतोय पंचांचा. चौदा धावा एका गाडीच्या मोबदल्यात.
बावाने.
यशुका.
यानंतर सामना होईल बाव संघ विरुद्ध येसुआका परुळे. दोन्ही संघांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे.
हॅलो,
यावेळी उजव्या यष्टीवरचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू निर्धाव गल्ला जातोय नांदोसकर याच्या गोलंदाजीवरती.
कोण सुपरस्टार?
एक बाद चौदा केविलवाना नाजूक धावफलक पाहायला मिळतोय आराध्य स्पोर्ट Kumbharmath क्रिकेट संघ.
हां हां. हॅलो हॅलो.
यावेळी उजव्या यष्टीवरती शपलवून खेळण्याचा प्रयत्न, खराब चेंडू म्हणावा लागेल. डाव्या यष्टीवरती स्क्वेअर मारा, अतिरिक्त धाव निघेल Kumbharmath क्रिकेट संघाला. सोळा, एक बाद सोळा. लोअर फुलटा चेंडू ऑन साईडला फटका निघतोय, मिड विकेट सीमा रेषेच्या बाहेर.
नाही.
घोषित स्वरूपाची एकेरी धाव
आउट.
आज झेलबाद होतोय.
हैसून ना दिसना.
हां बोल.
दोन बाद सोळा धावा धाव फलकावर.
बॅट्समन
कुणाल बिरमुळे नवीन फलंदाज.
हां ठीक आहे, परुळे संघ बोल. हां बोलवते बोलवते.
येसुआका परुळे कर्णधार या नाणेफेकीसाठी.
काय
येसुआका परुळे
ऑरेंज या नेट नाही.
यो.
नाही येऊ.
आखूड टप्प्याचा चेंडू, शॉर्ट ऑन पुलचा फटका कुणालचा, घोषित स्वरूपाची एकेरी धाव निघताय. इनिंगचा खेळ समाप्त होताना दिसतोय, म्हणजे सतरा दोन गडींच्या मोबदल्यात अठरा धावांचं विजयी उद्दिष्ट असेल ते Bramhanadev Sukalwad संघासमोर. अठरा धावांचं उद्दिष्ट हे पाहावं लागेल किती षटकांमध्ये पूर्ण केलं जाईल ते सुकळवाट क्रिकेट संघाकडनं.
मोबाईल वायफाय.
येसुआका परुळे विपक्ष बाव, दोन्ही कर्णधार या नाणेफेकीसाठी. या अगोदरच्या सामन्यातील मॅन ऑफ the match ठरतोय, सामनावीर ठरतोय मिस्टर निखिल परब.
बाववाले इले होते काय वरतीच बसले होते. हे परोळावाले काही गमनच नाही. काय सुपरस्टार उलटा.
रिकामी गावला.
मनोज वाटेगावकर
मॅचची असतात तरी मार्केट
दुसऱ्या इनिंगचा खेळ सुरू होताना दिसतोय. पहिल्या चेंडूवरती आक्रमण होत आहे, चेंडू भिरकावून दिला जातोय लॉंग ऑन सीमा रेषेच्या बाहेर सहा धावांसाठी.
बॅट्समन बॅट्समन कोण?
आणि नांदोसकर.
दिव्यतेज पाताडे आणि नांदोसकर. सेव्हन्टी सेव्हन्टी शॉपचे श्री गणेश मोरजकर यांच्या शुभ हस्ते हा सामना विरुद्ध दिला जातोय.
बॉलर कोण? पहिले बॉल षटकार मारले, दुसऱ्या बॉल
किती आले? हम्म. काय माहिती.
मनोज यावेळी सज्ज होताना दिसतोय. राईट आर्म राऊंड विकेट.
बोला काय?
आणि तिसरं डॉट मारलं.
दहा धावा धावफलक वरती.
अकरा अकरा.
अकरा.
पहिल्या पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होताना दिसतोय. अकरा धावा बिन बिनबाद धावफलकावरती. देवेंद्र हिंद्रेकर आणि त्याच्या साथीला नांदोसकर. कुणाल येतोय गोलंदाजीसाठी. वैयक्तिक पहिलं तर सांघिक दुसरं षटक.
सतरा आले ना एक वर एक.
सतरा धावा बिनबाद धावफलकावरती.
भाऊ आणि कोणाचे?
यावेळी शॉर्टअपलेन पद्धतीचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न प्रयत्न असफल राहतोय.
मगाशी मला कळालं, मगाशी मला कळालं, एक गेलो तर षटकार गेलो.
किती आले? अठरा.
षटकार गेले.
एक बरोबर नाही सांगायचं.
फक्त एका धावेची आवश्यकता असेल ती सुकळवाड क्रिकेट संघाला सामना जिंकण्यासाठी. यावेळी चेंडू भिरकावून दिला जातोय लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर. एका मोठ्या फटक्याने सामना समाप्त करताना दिसतोय. विजय होतोय. जाता जाता विजया गुणतालिकेत विजयाचं खातं उघडतोय तो Bramhanadev Sukalwad क्रिकेट संघ. तर यानंतर लढत होतोय ते बाव विपक्ष येसुआका परुळे अशा या दोन संघादरम्यान.
ती बावची बाव.
हॅलो, ते का आता ॲप करू
प्रत्येक सामन्यातील सामनावीर आपण आकर्षक टी शर्ट पाहतोय, जे टी शर्ट पुरस्कृत केलाय मितांश गारमेंट.
करू का ॲप करू?
आणि मितांश गारमेंटला आपल्याला भेट द्यायची असेल तर नक्कीच कुडाळ शहरामध्ये जावं लागेल आणि तुम्हाला तिथं मितांश गारण गारमेंट्स हे दालन तुमच्यासाठी सुसज्ज आहे.
आता ह्याची गाव टीम कशी करू? ॲप कशी करू?
वेगवेगळे आकर्षक टी शर्ट ट्रॅक आपल्याला तिथं उपलब्ध आहेत, तर आपण अवश्य भेट द्या मितांश गारमेंट.
हा, चला बघ.
या स्पर्धेत आपण मॅन ऑफ the मॅचसाठी प्रत्येक सामन्यातील सामनावीरासाठी टी शर्ट पाहतोय आणि ते टी शर्ट मितांश गारमेंट्स यांनी हे पुरस्कृत केलं आहे, तर त्यांचंही खूप खूप मनापासून धन्यवाद आणि आभार. बाव क्रिकेट संघ नाणेफेकीसाठी या. खेळाडू.
आवाज म्यूट कर जरा, सूचना वाचतो.